महाराष्ट्र शासनाच्या बार्टी आणि आरटी या संस्थांमार्फत एस सी आणि मातंग समाजातील विद्यार्थ्यांना पोलीस आणि सैन्य भरतीसाठी सहा महिन्यांचं मोफत प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यासोबतच दहा हजार रुपये प्रति महिना प्लस बारा हजार रुपये आकस्मिक निधी असे कॅटेगरीनुसार एकूण बहात्तर हजार ते एक लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंतची शिष्यवृत्ती देखील मिळणार आहे या मोफत प्रशिक्षणाचा लाभ कॅटेगरीतील विद्यार्थी आणि मातंग समाजातील विद्यार्थी मार्फत घेऊ शकतात यासाठी वयोमर्यादा आहे ते वर्ष वयापर्यंत शैक्षणिक मर्यादा आहे बारावी पास वार्षिक उत्पन्नाचा दाखला आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्नाचा आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुम्ही हा अर्ज भरण्यासाठी पात्र आहात बाल्टी आणि आरटीचा फॉर्म कसा भरायचा तो भरताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या नाईन वन वन नाईन फाईव्ह एट सेवन वन नाईन वन किंवा नाईन टू टू सिक्स झिरो वन एट वन या क्रमांकावर संपर्क साधा बायटी आणि आरटी संदर्भातल्या तुमच्या सर्व शंकांचं निरसन इथे केलं जाईल इन्फिनिटीच्या नाशिक आणि पुणे ब्रांचला व्हिजिट करा आणि सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला गुगल फॉर्म भरून तो सबमिट करा धन्यवाद